बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे बंगालचे महाकवी होते आणि त्यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये वंदे मातरम या गीताचं लेखन केलं. या गीताला आता एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा हा शतकोत्तर सुवर्णमहोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशाला या दोन्ही संस्थांनी एकत्र येऊन दीड हजार पणत्या प्रज्वलित करून या ठिकाणी हा अनोखा कार्यक्रम साजरा केला. त्याचबरोबर पाचशे विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या संपूर्ण गीताचं या ठिकाणी गायन केलं आणि संपूर्ण देशाला प्रेरणा देणाऱ्या या महान अशा राष्ट्रगीताला अनोखी मानवंदना दिली. आज या कार्यक्रमाला आदरणीय न म जोशी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी आपल्याला असा संदेश दिला की वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर संपूर्ण देशाला एक प्रकारचं जागरण करणारा असा राष्ट्रीय मंत्र आहे. अशा या गीताला एक अनोखी आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला.